अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे मस्त असं झणझणीत बोंबला बोंबील बटाट्याचं पातळ कालवण. त्यासाठी मी इथं घेतले हे बोंबील. मी आठ ते दहा वेळा बाजरीचं पीठ लावून मस्त कापून धुवून घेतलेत एकदम छान. इथं दोन बटाटे घेतलेत मस्त धुवून, सालीसहित बटाटा उभा चिरून घेतलाय. इथं हे वाटण घेतले मी कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं. ह्याचं पहिल्या रेसिपीमध्ये हे मसाला मी केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला मी पाठवते. इथं मी बारीक चिरून कांदा घेतला आहे. इथं लागणारे फोडणीसाठी तेल, थोडंसं पाणी, कोथिंबीर, इथं घेतली हळद, हा मसाला घेतला आहे मी. इथं गरम मसाला, लाल तिखट मसाला, मीठ, हे सगळे मसाले मी एक एक चमचा घेतलेले आहेत. इकडं मी गॅस ता चालू करून कढई तापवायला ठेवली आहे. तेल, कढई तापली आपली चांगली. तापले, त्यात हे मस्त धुतलेले बोंबील टाकून देते मी. मस्त बोंबील आपल्याला तळून घ्यायचे आहेत तेलावर. बोंबील छान आपले आता तळून निघायला आलेले आहेत, मस्त कलर बदलला आहे त्यांचा. आता बोंबील छान तळून झालेत आपले, आता काढून घेते. आता ह्याच तेलामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया. बोंबलाच्या भाजीसाठी थोडं जास्तच तेल टाकले मी. आता ह्यात टाकू आपण हे वाटण. वाटण टाकून घेतले. वाटण आपलं असं बनवायचं, मस्त कांदा उभा चिरून तळून घ्यायचा चांगला तेलावर, खोबरं बारीक चिरून तळून घ्यायचं. आणि कांदा जेव्हा तळतो त्यावेळेस आपण ह्यात आलं लसूण टाकायचा परतवायला, किंवा टोमॅटो असेल तो पण टाकायचा परतवायला, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि नंतर सगळा मसाला आपण मिक्सरवर तयार करून घ्यायचा. ह्यात टाकते लाल मिरची पावडर, आता इथे टाकते गरम मसाला, थोडासा हा माझा घरचा हा मसाला केलेला असतो तो टाकते, आणि हळद. हळदीचं प्रमाण जास्तच टाकते म्हणजे भाजीचा जास्त वास येत नाही आपल्याला.
आता ह्यात टाकते बटाटे. आपण आता पहिले बटाटे मसाल्यात परतवून पाणी टाकून जरा शिजवून घेणार आहे, त्यानंतर वरतून तळलेले बोंबील टाकणार आहे, जे जे करून आपल्या बोंबलाचा जास्त गाळ होणार नाही. आता टाकूया पाणी. आता चवीनुसार मीठ टाकते. आता ह्याच्यावर मस्त झाकण टाकून आपण जरा बटाटा शिजेपर्यंत निदान दहा मिनटं तरी ही भाजी अशीच ठेवून देणार आहे. आपला बटाटा छान शिजत आला आहे. आता मी हे तळलेले बोंबील ह्यात टाकून देते, कारण की आपल्या बोंबलाचा जास्त गाळ होऊ नये त्यासाठी मी हे बोंबील वरून टाकलेत. आणि परत ह्याला एक पाच मिनटं शिजून देऊया असंच. गॅस बंद करते. मस्त असं आता आपलं बोंबलाचं कालवण पातळ तयार झालं आहे. कोथिंबीर टाकूया आपण थोडीशी वरून. आता वाढायला घेते. मस्त असं आता बोंबलाचं पातळ रश्श्याचं कालवण मी आज केले, खूप छान असं झणझणीत. तर तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी घरी प करून बघा आणि मला सांगा कसं वाटते ते. कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.